नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शिरूर लोकसभा मतदारसंघात हवा कोणाची, खासदार कोण हवा? आपल्यासोबत काही ज्येष्ठ मंडळी आहेत. आपण आता पाहूया यांना काय वाटतंय, या मतदारसंघामध्ये कोणाची हवा, खासदार कोण हवा, विद्यमान खासदार अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव? बाबा नमस्कार. काय आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
आता पुन्हा कोण पाहिजे, कोल्हे की आढळराव?
आढळराव.
आढळराव का बरं? आढळराव का पाहिजेत?
यांनी कामच नाही केलं ना काही काम.
अमोल कोल्हेंनी काम नाही केलं?
नाही, काहीच नाही, आले नाही भेटायला.
म्हणजे तुम्हाला भेटायला यायला पाहिजे का गावात यायला पाहिजे?
आम्हाला यायला पाहिजे, सगळ्यांना भेटायला पाहिजे ना, पाहणी केली पाहिजे, मग कसं काय चाललंय काय नाही.
हा, लोकांची सुख दुःख अडी अडचण समजून.
हा, आडी अडचण.
काय खासदार कोण हवा, आढळराव की कोल्हे?
आढळराव.
आढळराव. दादा, तुम्हाला काय वाटतं, खासदार कोण पाहिजे, आढळराव की कोल्हे?
आढळरावच पाहिजे.
काय आढळराव यांनी 15 वर्षामध्ये काय केलं?
ते सुखदुःखात येतं, समाविष्ट होतं प्रत्येक कुटुंबाचं काही पण ना. तर कोल्हे आम्हाला एकदा आलं भेटायला, कधी वाटत नाही परत. माहिती सुद्धा नाही कोल्हे कुठे येईन काय येईल.
आता शिवाजी आढळराव 15 वर्ष खासदार होते, त्यांचं एवढं काम चांगलं असतानाही 2019च्या निवडणुकीमध्ये मतदारांनी त्यांना घरी बसवलं.
बस सर, त्याला काय विलास काय कोणता मात्र लोकांचं कोण जन्मत हिचून घेणार आहे?
मग मागच्या निवडणुकीमध्ये असं काय चमत्कार घडला?
काय सांगता येतं लोकांचं तसं नाही.
या वेळेला काय होईल? काय तुम्ही असं आढळरावांचं बोला किंवा कोल्हेंचं बोला असं तर काही सांगितलेलं नाही.
नाही, तसं नाही, तसं नाही.
काय बाबा? हा, अच्छा, काय म्हणले?
प्रॉम्प्टिंग नाही कोणतं.
अच्छा, प्रॉम्प्टिंग नाही. बाबा, तुम्ही काय सांगाल?
नाही कळत त्यातलं काही.
तुम्हाला मी प्रश्न घेतो, प्रश्न विचारतो. आपल्या विभागाचे खासदार कोण?
अमोल कोल्हे.
त्यांचं 5 वर्षाचं कामकाज कसं आहे?
चांगले.
पुन्हा निवडून कोण आलं पाहिजे?
कोल्हे.
कोल्हे साहेब आले पाहिजे. दादा, तुम्हाला काय वाटतं, पुन्हा कोण निवडून आलं पाहिजे?
कोल्हे.
कोल्हे. बाबा, काय वाटतं, कोल्हे निवडून आले पाहिजे का आढळराव?
कोल्हे.
कोल्हे. आता बघा, इथे या ठिकाणी 3 जण असं म्हणाले की कोल्हे निवडून आले पाहिजेत. काय म्हणजे समान समान कल दिसतोय.
हा, बरोबर. इथं तिघांचं जर टाय टाय झालं काय मग मग करीन भारत सरकार काय करायचं ते.
मग आता कोल्हेंना सुद्धा पसंती आहे.
आहे ना त्यांची कॉलेजची पसंती.
मग त्यांना नाही नाही ऐका, त्यांची जी कोल्हेंना पसंती आहे, अहो आढळरावच योग्य का, त्याची कारण काय काय?
आता आढळराव इथे स्वतः येतात ना, समज सुखादुःखात लोकांना होतात समाविष्ट कुटुंबात.
आता तुम्ही ऐकले, यांचं म्हणणं असं आहे की आढळराव सुखदुःखामध्ये येत आहेत, अमोल कोल्हे विजय झाल्यापासून इकडे आले नाहीत.
हो, संसदेत काम असतं, खासदाराचं काम कुठं असतं? संसदेत. खासदाराचं काम घरात असतं का? मग तो संसदपटू आहे, 2 वेळा पुरस्कार मिळालेला आहे, म्हणून कोल्हे योग्य आहे.
आता एक मला एक सांगा, त्यांनी संसदेमध्ये मतदारसंघामधून आपल्या लोकांनी निवडून दिलं, त्यांच्या सुखदुःखामध्ये किमान निवडून आले एकदा तरी जायला पाहिजे.
काय गरज नाही.
गरज नाही.
त्यांनी कामं त्यांची करावं. काय भेटायला का आपण आजारी आहे का? भेटायची काय गरज आहे? त्यांची कामं त्यांनी करावं, बसा बाई, इतकंच आहे. बाकी त्याच्या पुढे काय नाही.
म्हणजे गावोगावी फिरलं नाही पाहिजे.
काय गरज नाही त्याची फिरायची, काय गरज आहे? तुमच्या कामाची पावती समाज देईल ना तुम्हाला.
कोल्हे साहेबांनी कुठले प्रश्न मार्गी लावले?
आता इतकं नाही मला सांगता यायचं.
आणि संसदेत भाषण केलं, पण भाषण करून प्रश्न सुटतो का?
सुटतो ना. काही कामं केलीच असतील ना, बिना कामाचं काय?
आता कांद्याच्या बाजारभावावर मध्ये 7-8 महिन्यापूर्वी त्यांनी आक्रोश मोर्चा काढला, प्रश्न सुटला नाही ना.
5 वर्ष त्यांनी आवाज उठवला.
निर्यात बंद केली.
नाही तर ते सरकारवर कोणाचं आहे दादा?
सरकार कोणतं आहे पुढे?
मग सरकार जर त्यांचं आहे, सरकारकडून प्रश्न सोडून घेतले पाहिजेत ना, काही तसे प्रयत्न पाहिजेत ना.
सरकार दुसऱ्याच आहे, त्यांचे नाहीत ना सरकार, सरकार दुसऱ्याच आहे.
हे पहा, जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे मनसेचे आमदार होते, 4200 कोटी रुपयांचा निधी जुन्नर तालुक्यात आणला. विरोधी पक्षाचे आमदार असतानाही ते करू शकले.
त्याला सांगता येत नाही.
करायचंच नाही काही, त्यांचं काम झालं बाजार.
काय म्हणले?
त्यांचं काम झालं, निवडून गेले बाजार, त्यांचं काम झालं.
काय तुम्हाला काय?
अहो, ही जी मतं आहे ना, इथली जी मतं आहे ती पवार साहेबांमुळे त्यांना पडणार आहे.
हा.
व त्याच्या वैयक्तिकमुळे कोल्हे साहेबांना मत नाही पडू शकत. पवार साहेबांमुळे त्यांची मतं येते त्यांना असं आहे.
पण पवार साहेब सत्तेवर असताना शेतीमालाला आधारभूत किंमत देऊ शकले नाहीत.
नाही दिली, बरोबर आहे ना तुम्ही म्हणता ते. त्या टायमा आताचं जे कांद्याचं यांनी जे म्हणता आंदोलन केलं, त्या टायमाला शरद पवारांना कांद्याने मारलं ना लोकांनी, मारलेले आहे का नाही?
हो.
मग ते नाही, शेतकऱ्यांचा माल हा फटका माल नाही करू शकत ना ते, कारण त्यांना बाकीचे बी बघायचे, खाणाऱ्यांचे बी पाहिजे आणि पिकवणाऱ्यांचे बी पाहिजे.
नाही, आता एक दादा असं म्हणाले की खासदाराचं काम आहे दिल्लीत गरजायचं, तुमच्या सुखदुःखामध्ये घरी यायची गरज नाही.
ते का बोलले ते का त्यांचं प्रेम आहे शरद पवार हो, त्याच्यामुळे ते बोलतात असं. अमोल कोल्हेमुळे नाही त्यांचं. मी सांगतो आहेत ना सगळ्यांचे, पण त्याच्यामुळे ते बोलतात ना,
नाही, पवार साहेबांना तुमचं आमचं पण प्रेम आहे, पण ज्यांना ऐका, आता पवार साहेब ह्या वयात सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतात,
फिरतात. अहो, 50 सभा घ्यायच्या नाही, आजही किती फिरतात ते, त्यांचं योग्यच आहे ना.
मग त्यांच्या शिष्यांनी फिरायला नको?
त्यांनी फिरलंच पाहिजे. त्यांनी तुम्हाला मतदान करायचं आम्हाला.
जनतेच्या सुखदुःखात आलं पाहिजे.
पाहिजे. आम्ही जे मदत दिलं मागच्या टायमाला, काय मुळे दिली? एक सेलिब्रिटी होता आणि जी मालिका चालली होती, त्यामुळे आया बाया बायांनी दिली मदत त्यांना.
पाणी येईन म्हणजे तुम्हाला सांगा.
पाणी हा म्हणजे ते असं ते पाणीचं नाहीच आम्हाला, पण त्याच्यामुळे त्यांना ते मतदान पडली असे.
परत जर पाणी समजा नाही आलं तर परत यांना मत देणार ना आम्ही.
बाबा, तर तुम्ही ऐकलंय हा,
यांना आम्ही नाही जाणार.
आढळराव असले तर कोणी असं त्यांना मत गावाकडे येऊन नाही द्यायचं.
कोणी असं तिकडे
म्हणजे 5 वर्षात जर पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर वळसे पाटील आणि आढळराव
नाही
हा
यायचंच नाही 15
दोघांनी इकडे यायचं नाही.
यायचंच नाही, पलटीच होणार. हा नाही येत नाही. आम्ही 6 महिन्यातच बघणार आहे पुढच्या आपल्या विधानसभेच्या इलेक्शन पर्यंत हे काय करतात ते, म्हणून त्यात पुढच्या टायमात तोही खेळ होऊ शकतो.
तेव्हा ते काम तरी चालू झालं पाहिजे थोडंफार तरी.
हा आवाज दिसलं पाहिजे.
बाबा, तर तुम्ही ऐकलेलं आहे, विद्यमान खासदारांनी फिरायला पाहिजे अशी अपेक्षा होते, तुम्ही नाही म्हणतायत. ज्या व्यक्तीचं वय 83 आहे ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आज पायाला भिंगरी बांधल्यागत सगळीकडे महाराष्ट्रभर फिरतायत. कोल्हे साहेबांनी फिरायला नको?
काय गरज आहे फिरायची?
मग पवार साहेब का फिरतात?
त्यांना पक्ष वाढवायचा आहे.
मग कोल्हे साहेबांना जनतेचे दुःख नाही सोडवायचे?
सोडवतात ना ते, त्यांच्या ह्याच्यातून कामातून सोडवतात, कामातून सोडवतात ते. का काय 10 मिनिटे खासदार नाहीत.
अहो, त्यांचे प्रेम नाही.
गावगाव यायचे दशकऱ्याला.
मग पवार साहेब जे फिरतायत,
पवार साहेबांचं प्रेम आहे त्यांचं.
पवार साहेब 30 मिनिटे, पवार साहेब 30 मिनिटे,
पवार साहेब फिरतात ना मग?
पवार साहेब
काय म्हणले?
पवार साहेब 30 मिनिटे याचा अर्थ.
मग पवार साहेब दिसपिंडे असणार ते का?
हा,
बावळट सारखं बोलू नका.
कसं काय मग ते काय 30 मिनिटे तुम्ही म्हणता, कोल्हे म्हणतात 30 मिनिटे एक आहे.
हे दशकऱ्यासाठी फिरत नाहीत, हे प्रचार सभाला फिरतात.
मग यांनी फिरायला नको का प्रचारासाठी?
यांनी प्रेम आता
अहो पवार साहेब जे फिरतात,
कोणी फिरायला नको,
अहो, 5 वर्ष अगोदर गेलता.
लोकांची सुखदुःख पण जाणून घेतात, सुखदुःख जाणून घेतात, कोणाला काय अडचणी आहेत.
कोल्हे साहेब फिरायला पाहिजे का नको?
हेही घेतात का नाही घेते?
येते बरोबर.
किती वेळा तुमच्याकडे सांगा,
हा वादळी पाऊस झाला मध्यंतरी, कुठं फिरले कोल्हे साहेब? आम्ही काय कोल्हे साहेबांचे विरोधक नाही, पण शेवटी चर्चा वास्तव
इथं तरी आले का कधी?
अहो, तोय आपला जे आहे ते आपला
झाली पाहिजे ना,
पवार साहेब फिरतात हे काय फिरत नाही मग?
जे, पण त्यांनी काय तर दाखवायला पाहिजे होतं का? पवार साहेब आपले इकडे आहे.
हा, दाखवा पाहिजे होतं ना.
त्यांनी काय काम दाखवलं मला सांगा?
फिरायला पाहिजे की नाही?
पेठेत काय काम केलं त्यांनी?
हो,
हा, यांचं काय म्हणले?
पेठेत दाखव ना, काय काम दाखवलं त्यांनी?
त्यांचं म्हणणं आहे पेठ गावामध्ये किंवा परिसरामध्ये कोल्हे साहेबांनी काय काम केलं?
कुठेच नाही साहेब गावात
हे कोणाचं काम आहे?
कुठलं?
हे तरी पाटलाचं काम आहे.
नका डोकं खाऊ. हे रोडचं काम खासदारांचं असते.
पाटलाचं काम आहे.
हा, काही सांगू नका.
नाही नाही बाबा ऐका ना, खासदारांनी केले असं तुमची अंदाजे माहिती का खरी माहिती?
आता मी कवा कोणचं कागदपत्र तपासाय गेले?
तुम्ही अंदाजे म्हणताय. आता दादा, बाबांचं म्हणणं असं आहे की हा जो रस्ता केलेला आहे हा कोल्हे साहेबांनी केला,
रस्ता केला 20 फूट.
नाही नाही, हा पाटलाच्या याच्यात दिलीप पाटलाच्या.
वळसे पाटलांनी. काय म्हणले?
आता हायवे कोणी केलेले आहेत? हायवे खासदारांचंच नाही का?
हायवे सरकारी असतो.
अहो नाही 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 बा, विद्यमान खासदारांचं त्याच्यामध्ये योगदान आहेच, पण शिवाजीराव आढळरावांनी अगोदर काही प्लॅनिंग तर केलं असेल, विचारतच नाही.
पुढे सरकार.
परंतु आपल्याला जर विकास करायचा असेल तर बाबा कामाचा माणूस निवडून दिला पाहिजे.
दिलाच पाहिजे ना कामाचाच माणूस. हा, कामाचा माणूस, कामं काहीतरी केलीच पाहिजे ना तरी.
आपण या ठिकाणी पाहतोय प्रत्येक जण आपापल्या नेत्याची बाजू मांडत असताना शिवाजीराव आढळराव चांगले, काही जण म्हणतात कोल्हे साहेब चांगले. कोल्हे साहेबांनी 5 वर्षामध्ये जी काही कामं केली ती आपल्या समोर आहेत. त्याचबरोबर कोल्हे साहेबांनी सुखदुःखामध्ये जाण्याची गरज नाही, लोकसभेमध्ये त्यांचे प्रश्न मांडलेत आणि प्रश्न मांडणारा माणूस निवडून दिला पाहिजे असंही म्हणणं आहे. बाबांचं म्हणणं असं आहे की बाबा या मतदारसंघात ज्यांनी कोणी कामं केली त्यांना तुम्ही एवढी काळजी करायचं कारण नाही.
मतदार निवडून देतील.
मतदारांनो, तुम्हाला जो उमेदवार योग्य वाटतोय, जो तुमची कामं करणार आहे, जनतेमध्ये सुखदुःखामध्ये सहभागी होणार आहे, मतदान 100% करा, परंतु कोणाच्याही दबावाला घाबरून मतदान करू नका. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, पेठ.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.